फक्त बोगदा, बोगदा, बोगदा ह्या विषयावर बोलतात. आता दुसरा कोणताही विकासवर बोलायला त्यांच्याकडे काही नाही, फक्त बोगदा राहिला आहे. आणि बोगदा अतिरिक्त धरण भरल्यानंतर जे पाणी होते, तर धरण भरल्यानंतर वरच्या लेवलला बोगदा पाडावा, ती तर पाण्याची वाटप पहिलीच झालेली आहे. आणि जर धरणाच्या तळालाही म्हणतात बोगदा पाडायचं, तर हजारो कोटी रुपये खर्च करून डिंबा धरण शासनाने बांधला कशाला? नमस्कार. सर्वप्रथम मी नानाभाऊ नामदेव फुलसुंदर, माजी सैनिक, माजी चेअरमन, माजी सरपंच, मलठण या ठिकाणाहून आपणा पुढे एक 2 मिनटं बोलू इच्छितो की आता विधानसभेच्या निवडणुका जवळजवळ एक 4 ते 6 दिवसावर येऊन ठेपल्या असून आमच्या बेट भागातील किंवा शिरूर आंबेगावची जनता जी बोगदा, बोगदा, बोगदा आणि शेतकऱ्यांना जे सांगू इच्छितात की तुमचं पानं खाली पळवलं जाईल, पाणी पळवलं जाईल, तर याच्यावरती मी एवढंच सांगू शकतो की हा कोणताही बोगदा पाणी हा सर्व लोकांनी डोक्यातून काढावा. आणि याचं सविस्तर जर सांगायचं म्हणलं तर डिंबा धरण हे 3.75 TMCचं बांधलेलं असून डिंब्या धरणातून शिरूर आणि आंबेगावसाठी उजव्या कॅनलसाठी जवळजवळ 1.5 TMC उन्हाळा आवर्तनासाठी मिळते आणि नदीला 65 KTV बंधारे भरण्यासाठी जवळजवळ 4 ते 4.5 TMC पाणी आपल्याला मिळते. याच्यात मी सांगू इच्छितो, 3.75 TMCमधून जर एवढं पाणी जर शिरूर आंबेगावला जर मिळलं तर पाणी कोणाचं पळवायचं आणि कोणासाठी पळवत आहे? जे पाणी आपलं आहे ते आपल्यालाच मिळणार आहे. आणि जे पाणी वर 6 ते 6.5 TMC पाणी जे आहे ते नगर असो, श्रीगोंदा असो किंवा करमाळा असो, या ठिकाणी ते पाणी जाणारच आहे. या ठिकाणी कोणत्याही तालुक्यातला मंत्री महोदय, आमदार कोणी बोलू इच्छित नाही, फक्त बोगदा पाडणार आणि पाणी पळवणार. आता माननीय वळसे पाटील साहेबांचं हे 2018चं मंजुरी मिळालं म्हणून त्यांनी जे पत्र या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याच्यावरती सांगितले 2.9 TMC म्हणजे 2.75 TMC Manikdoh धरणात पाणी सोडावं. तर मी सांगू इच्छितो, साहेबांनी सुद्धा सांगितलेले, आपलं पाणी सोडून वरफुल जे पाणी होते, अतिरिक्त धरण भरल्यानंतर जे पाणी होते, तर धरण भरल्यानंतर वरच्या लेवलला बोगदा पाडावा, ते पाणी माणिकडोह धरणामध्ये जावा. ते धरणाची कॅपॅसिटी 8 TMC जवळजवळ आहे आणि हे धरण जर पूर्ण क्षमतेने ओव्हरफुल पाण्याने जर भरलं तर तो श्रीगोंदा असन, पारनेर असन किंवा कर्जत असन, या तीन तालुक्यांना जर ते पाणी गेलं तर त्या भागामध्ये त्या लोकांना अधिक पाणी मिळेल आणि त्यांचा बागायता पट्टा वाढेल. माननीय रोहितदादांनी त्या दिवशी एक पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, तर आदिवासी पट्ट्यात किंवा आंबेगावच्या आदिवासी लोकांना आपण संपर्कात घेऊ, त्या लोकांना संपर्कात घेऊ आणि धरण ओव्हरफुल झाल्याच्या नंतर जे अतिरिक्त पाणी आहे ते आपल्या माणिकडोह धरणामध्ये घेऊ आणि ते पाणी आल्याच्या नंतर आपल्या भागाला अजून अतिरिक्त पाणी मिळेल. पण पेसा कायदा अंतर्गत माननीय शिवसाहेबांनी कालच्या जयंत पाटलां साहेबांच्या सभेत त्यांनी सविस्तर माहिती दिली. पेसा कायदा हा विधिमंडळ असो, राज्य मंत्रिमंडळ असो, त्यांना कोणताही अधिकार नाही. हा राज्यपालांनी काढलेला आदिवासी लोकांचा जो एक कायदा आहे, त्या कायद्याअंतर्गत आदिवासी पट्ट्यातील ग्रामसभेचा ठराव झाल्यानंतर कोणताही बोगदा जर वरचा पाडायचा असेल किंवा अन्य कोणता बोगदा पाडायचा असेल तर तो बोगदा पाडण्यासाठी आदिवासी लोकांची मान्यता घेतल्याशिवाय कोणालाही बोगदा पाडता येत नाही. कोणताही आमदार असो, कोणताही मंत्री महोदय असो, यांनी ह्या मतांच्या राजकारणासाठी बोगदा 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 ह्या विषयावर काही बोलू नका. सर्वसामान्यांच्या ज्या लोकांच्या ज्या डोक्यामध्ये ह्या प्रतिक्रिया आहे त्यांनी ह्या काढून टाकाव्या. विकास झाला, विकास झाला, आता दुसरा कोणताही विकासवर बोलायला त्यांच्याकडे काही नाही, फक्त बोगदा राहिला आहे. आणि बोगद्याचा जर विषय जर म्हटलं तर हे सविस्तर मी तुम्हाला सांगतो की हा सविस्तर पाण्याची वाटप पहिलीच झालेली आहे. आणि जर धरणाच्या तळालाही म्हणतात बोगदा पाडायचं तर हजारो कोटी रुपये खर्च करून डिंबा धरण शासनाने बांधला कशाला? 65 केटीवर शेकडो कोटी रुपये खर्च करून ह्या केटीवर बांधला कशाला? आणि जर हा उजवा कॅनल समजा या 42 गावांना जे पाणी येते किंवा शिरूरच्या कर्डिलवाडी भागापर्यंत शेवटच्या टेलपर्यंत जे पाणी जाते, हे जर पाणी जर आपल्याला जर द्यायचं नसेल तर हा सुद्धा कॅनल शासनाने बांधला कशाला? हे सर्वसामान्य लोकांच्या सुद्धा डोक्यात हा प्रश्न यायला पाहिजे. फक्त बोगदा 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 ह्या विषयावर बोलतात. पवारसाहेबांना ह्या बोगद्याविषयी सर्व माहिती आहे, ते फार मोठे नेते आहेत. ते म्हटले मंचरच्या सभेवर पवारसाहेब बोललेच नाही. पवारसाहेबांना माहिती आहे अतिरिक्त पाणी जे तुमचं 6-6.5 TMCचं हे कर्जत जामखेड पारणीला जाणारच आहे. त्या व्यतिरिक्त धरण भरल्यानंतर ओव्हरफुल जे पाणी आहे ते नदीद्वारे समुद्राला जातं. हे अतिरिक्त पाण्याचा जो बोगदा धरणाच्या कॅपॅसिटी फुल झाल्याच्या नंतर तो पाडावा आणि त्या बोगद्यातून ते पाणी माणिकडोहमध्ये जावं, ह्यासाठी हा बोगद्याचा विचार आहे. त्याच्यावरती आपली मते ही मागतात. आणि येणाऱ्या 20 तारखेला माननीय देवदत्त निकम एक शेतकरी पुत्र आहे, त्याच्या बटनासमोर 3 नंबरचं बटन दाबून लोकांनी शेतकऱ्या पुत्राला निवडून द्यावे.